बघू शकतात पावसाची धार. लाईट येत नाही वाटायला आता लवकर, आणि पावसाळ्यासारखा पाऊस आहे जोरात. हा, जोरात आहे माझा पाऊस. तुम्ही बघू शकतात नांदेडला जोरदार पाऊस चालू आहे. तुफान वारं सोबत पाऊस. संपूर्ण नांदेडची लाईट गेलेली आहे सध्या, कारण वारं एवढ्या जोरात सुटले आणि पाऊस सुद्धा बघू शकतात खूप जोरात चालू आहे. सगळ्या नांदेडमध्येच लाईट गेलेली आहे. पाण्याचा आवाज बघू शकतात.
पाऊस पडला नाही का? आवाज नाही आती.
पाऊस जोरातच आला वाटायला आता.
नाही पण गाडी पुढे घेतली नाही
राहू द्या, भिजू द्या, गाडी धुवून निघते आता ऑटोमॅटिक,
टंकीमध्ये पाणी जाते.
ऑटोमॅटिक धुवून निघते.
कसं टंकीत पाणी जाते?
अवकाळी पाऊस आहे बाई, वारंही सुटले.
गाडी पुढे नाही का?
अरे भाई जोरातच आलाय पाऊस. किती दिवसानंतर आज पडला बा शेवटी मोठा पाऊस एक. तर बघू शकतात मित्रांनो, नांदेडमध्ये पावसाला सुरुवात झालेली आहे. आज वादळ वारं पण खूप सुटलं होतं, विजा सुद्धा चमकाल्यात. तसं पावसाचं वातावरण 4-5 वाजल्यापासून होतंच आणि शेवटी पाऊस अवकाळी सुरू झाला नांदेडमध्ये. सध्या तरी तेवढा जोरात नाही, हळूहळू वाढेल. चला बघू पुढं. बघू शकतात मित्रांनो, नांदेडमध्ये पुन्हा एकदा जोरदार वारा सुटलेला आहे. तर रोजच संध्याकाळी नांदेडमध्ये तुफान वारं चालू आहे संध्याकाळच्या टायमाला. तर आज सुद्धा जोरात वारं सुटलेलं आहे, पाऊसही पडेल कदाचित.